नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वासिष्ठी शास्त्री जोग बघा या कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, वासिष्ठी शास्त्री जोग बघा या कोकणामधल्या नद्या रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पुणे ते महाड यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा, पुणे ते महाड यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पुणे ते महाड पहा वरंधा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सिंहगड हा किल्ला महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सिंहगड हा किल्ला पहा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सिंहगड बघा हा किल्ला पुणे या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 451 किमी बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण जळगाव या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानशेत बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा, पानशेत बघा हे धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि ते आंबी या नदीवरचं धरण. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणमाळचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, तोरणमाळचे पठार बघा नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, बल्लारपूर बघा बल्लारपूर बघा हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, बल्लारपूर बघा महाराष्ट्रामध्ये बघा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, त्र्यंबकेश्वर बघा हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्र्यंबकेश्वर बघा हे महाराष्ट्रामधलं ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, त्र्यंबकेश्वर बघा हे महाराष्ट्रामधलं ज्योतिर्लिंग, नाशिक या जिल्ह्यामधलं ते ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, पांडवलेणी. बघा, पांडवलेणी बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पांडवलेणी पहा नाशिक या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 11वा बघा, काटेपूर्णा बघा हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, काटेपूर्णा बघा हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्त्वाचं अभयारण्य, तर या ठिकाणी अकोला या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे? बघा, या ठिकाणी 4 नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे जी नदी पहा कृष्णा नदीची उपनदी आहे? बघा, पंचगंगा ही नदी पहा कृष्णा नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, राज्यपाल होण्यासाठी वयाची एकूण किती वर्षे पूर्ण आवश्यक? बघा, राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी एकूण किती वर्ष या ठिकाणी पूर्ण आवश्यक आहेत? बघा, राज्यपाल बघा व्हायचं असेल वयाची बघा कमीत कमी 35 वर्ष या ठिकाणी पूर्ण हे आवश्यक पाहिजेत. प्रश्न क्रमांक 14वा बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? बघा, राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना बघा सन 1953 या वर्षी पहा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणत्या एका गव्हर्नर जनरलने सुरू केलेली पद्धत आहे? बघा, बंगाल प्रांतामध्ये बघा कायमधारा ही पद्धत पहा तर या ठिकाणी लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बघा बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत त्यांनी सुरू केलेली पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, वाशिम हा जिल्हा बघा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कत्तलखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील देवनार या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठ्या ठिकाणी कत्तलखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे जिल्ह्यामधील बघा खडकवासला हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा, पुणे जिल्ह्यामधलं खडकवासला हे धरण कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा, खडकवासला बघा हे धरण मोठ्या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 2 राहील. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पहा बारडोली हा सत्याग्रह त्यांनी हा केला होता. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या एका प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केले? बघा, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या एका प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, गंगा नदीमधला डॉल्फिन. बघा या प्राण्याला बघा भारत सरकारने राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, वंदे मातरम बघा हे सर्वात प्रथम गीत बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा गायण्यात आले? बघा वंदे मातरम बघा हे भारताचं बघा बघा या ठिकाणी राष्ट्रीय गीत आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका वर्षी गायण्यात आले होते वंदे मातरम? बघा सन 1896मध्ये बघा सर्वात प्रथम वंदे मातरम बघा या ठिकाणी यावर्षी वंदे मातरम हे गीत गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलमट्टी बघा हे कृष्णा नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अलमट्टी बघा हे कृष्णा नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा अलमट्टी बघा हे कृष्णा नदीवरचं धरण तर ते की या ठिकाणी कर्नाटक या राज्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा विजय घाट या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वीर सावरकर बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? वीर सावरकर बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा पोर्ट ब्लेअर बघा अंदमान या ठिकाणी वीर सावरकर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांबर बघा हे भारतामधलं बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा सांबर बघा हे राजस्थान या राज्यामधलं बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ढिंग एक्सप्रेस बघा ढिंग एक्सप्रेस बघा खालीलपैकी कोणत्या एका या ठिकाणी खेळाडूचं बघा ढिंग एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या एका या ठिकाणी खेळाडूचं टोपण नाव आहे? ढिंग एक्सप्रेस. बघा ढिंग एक्सप्रेस बघा हिमा दास बघा या खेळाडूचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, उच्च न्यायालयामधील न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? उच्च न्यायालयामधील न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी बघा राष्ट्रपती बघा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 600 ते 1500 यांच्या बघा लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? बघा 600 ते बघा 1500 बघा एवढ्या बघा लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? बघा 7 या ठिकाणी एकूण सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक 29 बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा सार्वजनिक बघा सत्यधर्म या नावाचं पुस्तक बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. सन 1914 बघा या वर्षी पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सतीची पद्धत खालीलपैकी कोणत्या एका गव्हर्नर जनरलने बंद केलेली पद्धत आहे? सतीची पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केलेली पद्धत आहे? सतीची पद्धत बघा लॉर्ड बेंटिंक बघा यांनी सतीची पद्धत ही बंद केलेली पद्धत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र सूचीमध्ये एकूण विषयांची संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, केंद्र सूचीमध्ये बघा विषयांची एकूण संख्या बघा 100 या ठिकाणी केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या देशाची बघा जमिनीवरील एकूण सरहद खालीलपैकी किती किमी आहे? बघा, आपल्या देशाची जमिनीवरील बघा सरहद खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. बघा 1500 बघा 15,200 किमी या ठिकाणी एकूण या ठिकाणी आपली सरहद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कारगिलचं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, कारगिलचं युद्ध हे खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, कारगिलचे युद्ध पहा सन 1999 बघा या वर्षी कारगिलचे युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचा नृत्य प्रकार आहे? बघा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचा नृत्य प्रकार आहे? कुचिपुडी तर आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकनायक बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? लोकनायक बघा, लोकनायक बघा हे टोपण नाव जयप्रकाश नारायण यांच्या ठिकाणी लोकनायक या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीवरला सर्वात लहान खंड खालीलपैकी कोणता? पृथ्वीवरचा बघा सर्वात लहान खंड खालीलपैकी कोणता आहे? बघा, ऑस्ट्रेलिया बघा हा खंड पृथ्वीवरचा बघा सर्वात लहान या ठिकाणी तो खंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल ग्रह बघा असे खालीलपैकी कोणत्या ग्रहाला बघा लाल ग्रह असे खालीलपैकी कोणत्या एका ग्रहाला म्हटले जाते? बघा, मंगळ या ग्रहाला पहा लाल ग्रह या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किसान दिन बघा हा खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? किसान दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? किसान दिन बघा 23 डिसेंबर बघा या दिवशी किसान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रध्वज बघा भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा, भारतीय बघा राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग बघा हे बघा पराक्रम आणि विश्वास यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सरकारने बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा मोर या प्राण्याला राष्ट्रीय पक्षी म्हणून निर्धारित केले? बघा, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या वर्षी पहा मोर या प्राण्याला राष्ट्रीय पक्षी म्हणून निर्धारित हे केले होते? बघा, सन 1963 या वर्षी बघा निर्धारित हे केले होते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? बघा, हैदराबाद हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, हैदराबाद हे शहर पहा मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला? भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी उभारण्यात आला होता? बघा, सिंद्री बिहार या ठिकाणी बघा भारतामधला पहिला खत कारखाना या ठिकाणी उभारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या एका शहराला म्हटले जाते? बघा, भारताचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या एका शहराला म्हटले जाते? बघा, भारताचं बघा प्रवेशद्वार या ठिकाणी मुंबई या शहराला बघा भारताचं प्रवेशद्वार या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, अहमदनगर बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? बघा, या ठिकाणी गडचिरोली बघा या जिल्ह्याची बघा लोकसंख्येची घनता या ठिकाणी सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? बघा, ज्वारीचे बघा कोठार असे सोलापूर या जिल्ह्याला पहा ज्वारीचे कोठार या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरसोबाची वाडी बघा या ठिकाणी बघा खालीलपैकी कोणत्या एका नद्यांचा संगम होतो? बघा, नरसोबाची वाडी या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा, कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा या ठिकाणी संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैराट बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वैराट बघा, वैराट बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर अमरावती या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीची बघा महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 282 बघा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कृष्णा नदीची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक 51 पहा, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी केली? बघा, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, आपल्याकडे बघा एक अतिसंभाव्य समाज कल्याण भरती बघा अतिसंभाव्य बघा 8000 प्रश्नाचं एक अतिसंभाव्य PDF आहे. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.